असतातच आणि तसंच उन्हाळा आहे सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर छान अशी रेसिपी टाकली तर सर्वांनाच कामी येईल असं काहीतरी होईल. तर काहीतरी ट्राय करूयात आज. Good morning, शुभ सकाळ, शुभ सकाळ.
Mamma good morning. हा सबसका श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
काय खायचं आज?
आज
हं? हं?
मम्मा आज थंड छान मग फूडचं.
हं. आज थंड आणि छान बनव काहीतरी फ्रूटचं असं म्हणायचं राजला, है ना राज?
हो.
म्हणजे जास्त फ्रूट वगैरे असलेलं किंवा थंड असं आईस्क्रीम टाईप असं काहीतरी बनव म्हणायचं राजला.
मम्मा मम्मा तू कसं करतेस ते बघतो मी.
बोला. तू पण बघणार आहेस?
हां हो.
तुला पण शिकायचं आहे? काय शिकायचं तुला?
ज्यूस करा.
ज्यूस केलेलं किंवा काही बनवलेलं शिकायचं आहे?
हां.
आणि तू शिकून काय करशील ते?
मी शिकू मोठं होतो.
आणि तो बनवतो, मग तू मला देशील बनवून?
हां हो.
तू कोणाकोणाला देशील बनवून?
तुला.
मलाच? हं?
हो.
नको मला तू बनवलेलं.
चांगलं मला आता.
चांगलं बनवतो?
हां.
नाही बनवत चांगलं, नको मला.
काय खा काय कसं?
छान बनवतोस?
हां हो हो.
छान, मम्मासारखं एकदम. तर मम्मा जेव्हा पण काही रेसिपी करते ना किंवा नवीन काय बनवते किंवा स्वयंपाक पण करायली ना साधं, राजचं खूप लक्ष असतं. कारण राज बोलतो मम्मा मी पण बनवतो आणि तुला पण गम्मा खायला देतो, तुझ्यासारखं मोठं झाल्यास मी पण बनवतो असं बोलतो राज, है ना राज?
हो. ज्यूस बनतो.
ज्यूस पण, स्वयंपाक पण ना, चप्पा भाजी.
नाही.
तुमचं काही म्हणायला होता ना, आता मी भाजी बनवत होते तेव्हा तू काय करते म्हणलं भाजी करते, तर बोलला ना मला पण शिकायचं मम्मा भाजी, मी पण बनवणार आहे, बोलला ना?
हां हां
हो ना? इथं थांबून तू आंघोळ करायला चालला होता तेव्हा.
हो.
तर छान भाजी वगैरे रेसिपी छान छान राज शिकणार आहे आणि तो पण बनवणार आहे. तर लवकरच आपण आपल्या व्हिडिओमध्ये काहीतरी राजला बनवायला लावूयात परफेक्ट पद्धतीनं, आपण न काही सांगता. तर तो बघूयात काय जमतं. तसं तर तो चहाची रेसिपी खूप परफेक्टली सांगत असतो, पण ते जमतं का नाही त्याला तेही मला माहिती नाही. तर एकदा बनवायला लावूयात आपण राजला चहा, है ना राज?
हो.
तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा, शेअर करा <clears throat> आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का.
माझे पण माझे पण
राजचे पण माझे पण व्हिडिओ कसे वाटतात ते सांगायला विसरू नका बरं का.
का हो.
ओके, तर व्हिडिओ
ओके.
लाईक करा.
कंटिन्यू करा, लास्टपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटतो सांगा,
लास्ट पण लास्ट लास्ट पण बघा कसं वाटतं सांगा आम्हाला.
आम्हाला सांगा कमेंटमध्ये.
आम्हाला सांगा कमेंट मध्ये.
राजचा व्हिडिओ छान वाटला, राज व्हिडिओमध्ये छान बोलला तर राजचं नाव घ्या आणि माझं छान वाटलं तर माझं नाव घ्या. ओके, नाही घेऊ राजचं, <laughs> दोघांचं.
दोघांचं दोघांचं घ्या. Okay okay okay.
Okay okay, video continue करा,
वेळ करा. साप नका.
संपू नका लगेच, लास्टपर्यंत नीट बघा है ना, मध्ये स्टॉप करू नका असं म्हणायचं राजला.
हा म्हणजे साफ करू नका.
चला तर मग आपण इकडे छान असं फ्रूट कस्टर्ड बनवलेलं आहे. याच्यामध्ये कुठले कुठले फ्रूट घातलेले आहेत आणि नेमकं कसं कसं बनवलेलं आहे ना याचा डिटेलमध्ये व्हिडिओ ना आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी टाकलेलाच आहे. तर नेहमी मी बनवतच असती, पण सतत सतत एक रेसिपी कशाला टाकायची म्हणून मी ते नाही टाकली. तर अशा पद्धतीने फ्रूट कस्टर्ड एकदम छान असा बनतो, तुम्ही नक्की ट्राय करा व्हिडिओ बघून. तर छान असं फ्रूट कस्टर्ड बनवलं आणि राजचा मला अभ्यास वगैरे घ्यायचा होता. खूप दिवस झाला ना राजा दोन तीन दिवस झाला ना अभ्यासच करत नव्हता. आता लागणार होत्या सुट्ट्या आणि सुट्ट्याच्या पुढे ना त्याला अभ्यास वगैरे करायचं खूप सारं जीवावर यायला होतं. तरी मी म्हटलं थोडासा अभ्यास वगैरे कर. तर त्यानंतर इकडे मी घेतलं जेवण वाढवून, गाजर ककडी मस्त दही चटणी, म्हणजे त्याच्यामध्ये ना ते हिरवी ठेचा हिरव्या मिरचीचा ठेचा वगैरे असतो ना ते घेतलं. आणि आम्ही इकडे काय घेतलं, वांग्याची भाजी, वरण भात, चपाती.
मग
छान असं आमचं हे दुपारचं जेवण होतं. उन्हाळा म्हटलं ना मला उन्हाळ्यात दुपारच्या वेळी ना दही किंवा ताक ऑलरेडी मला लागतं म्हणजे लागतंच. तर जे काही आहे ना घरामध्ये दही किंवा ताक ते दोन्हीपैकी एक तरी मी नेहमी घेतच असते. आणि हे गाजर ककडी नेहमी फ्रीजमध्ये ठेवलेलंच मला आवडत असतं, ते पण मी घेतलेलं आहे इथं. तर अशा पद्धतीने माझं हे दुपारचं जेवण होतं. राज जेवण करायचं ना, अभ्यास झाला ना?
हा हो.
तर आज थोडंसं रुसून बसलेलं आहे बरं का. डोकं टेकव. जय कसं करतात राज?
आ मिड डे मध्ये जायचं, जे करायचं, डोकं टेकवायचं, हात जोडायचं,
जय कसं करतात बाळ? कोणते जय बाप्पा? आणि हात जोडायचं. कसं करायचं जय? हात जोडायचा, हां,
हात जोडायचं, असं असं डोकं टेकवायचं, जे पापा बोलायचं.
डोकं टेकवायचं, जय बाप्पा बोलायचं. ओके. तर आजचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. इव्हनिंगचा टायमिंग होता, आम्ही बाहेर निघालेलो होतो आणि राजला जायचं होतं मंदिरमध्ये वगैरे, तर आम्ही मंदिरमध्ये गेलोत आणि पुन्हा निघालो बाहेर.